नमस्कार, राम राम मित्रांनो. सकाळचं बघा वातावरण कसलं भारी आणि असल्या वातावरणात आम्ही रनिंग चालू केलं. रस्ता बघा, रस्त्याचं काम चालू आहे. साईडने थोडंसं चांगला आहे रस्ता. काल परवा पडलेला पाऊस, रानं आणखीन वरली आहे तेव्हा. तर आपण आता निघालो का काम. रस्ता तयार करायचं सगळं सगळं अवजार, JCB, roller आणि याच्यानं दबाई होणार. आम्हाला बी तिकडंच जायचं आहे. कसलं मोठं आहे. संध्याकाळी घरला जात असतो. संध्याकाळी घरला जाताना इथले आंबे घेऊन जातो आम्ही. आपल्या गाडीला एक पेशंट येते, एक आजोबा, त्यांचं शेत आहे. निघालो, जेवणाची सुट्टी झाली आता. सलगा या गावामध्ये हो. बघा वरी आबाळ कसलं भयानक डेंजर काळं भोर आले. हो का, इथं उभारल्या गाडी. आतापर्यंत सावली होती, आता ऊन आले, पण आबाळ लय डेंजर आले. हो का.
कोण काढते तिथे?
लटकून चालले.
पुढे रस्त्याचे काम चालू आहे, वाहने सावकाश चालवा. बघा, रस्ता नाही आणि कारवाले मामा सरळ सरळ घेऊन चालले. या, अवघड आहे.
आल्याच्यानंतर मित्रासोबत जाऊन गोळाफेकची प्रॅक्टिस करावं लागतं दररोज. दररोज जावं लागेल तिकडं आणि मित्र वगैरे आमचे सगळे तयारी करणारेच आहेत.